शिंग आता गेली का? मधी कलर होता. नदी इथं जवळ का तुम्हाला?
आता बैलांचं कोण तुम्ही बघता होय शेती त्याची? पोरगा कामावर जातो ना. आमच्या म्हाताऱ्याच्या तुझ्या.
Bavdhan khillarमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आता सध्या आपण पाटखळ माता इथे आहोत. मेहुल शिंदे यांच्या गोठ्यावर बैल पाहायला आलोय आपण. अतिशय देखणी, अतिशय चांगली छान बैल आहेत. ते करंट आहे म्हशीला. बघा कशी जरा बघा तुम्ही कशा पद्धतीने शेतकऱ्यानं 4 फुटी बनवलंय. ट्रॅक्टर चालला पाहिजे असं काय नाही, ट्रॅक्टरवर शेती केली असं काय नाही, बैलावर बी यंत्रणा केलेली. हे अशा पद्धतीनं हा त्यांचा गोठा अतिशय सुरेख देखणी, रुबाबदार, सुंदर. शिवून आले.
पहिले म्हणजे शेतीला यायला चालू आहे.
काम सारखं चालू आहे सारखी बागायत शेतीकडे आली. अरे त्याची काय गरजच नाही, झाडच लावले तशी त्या पद्धतीनं.